या सभा प्रसंगी खिस्सा कहाणी आजी आज मला वर्णायची. एका गोटीच्या नांदी लागून फजिती झाली गोसायाची. ऐका शाहिराजी, शाहीर साहेब, एका गोटीच्या नांदी एक गोसाई लागला आणि त्याची फजिती कशी झाली? कशी झाली? अरे कन्या गोंडाची कर्ण कुवारी. गोडीने कशी होती? अरे अरे, कन्या गोंडाची कर्ण कुवारी, अरे होती 16 वर्षाची. हो. कन्या गोंडाची कर्ण कुवारी होती 16 वर्षाची. अंगी जवानी, आता अंगी जवानी नऊ नऊ थाट, अंगी जवानी नऊ नऊ थाट, खान जशी सौंदर्याची. र र र र माझ्या दादा, र र र र र र र र एका शाहिरा, र र र र माझ्या दादा. दादा, कन्या गोंडाची कर्ण कुवारी होती 16 वर्षाची, अंगी जवानी नऊ नऊ थाट, खान जशी सौंदर्याची. पण ते कोणी काय करायची? अरे खेडोपाडी हिंडूनी प्रथा, खेड्या पाड्यात हिंडायची बिचारी.
असं.
अरे खेडोपाडी हिंडूनी प्रथा, काम कोणती करायची ते?
कोणता?
अरे ते हात पाय गोंदायची. हो. अरे खेडोपाडी हिंडूनी प्रथा, ते हात पाय गोंदायची, करत असे मोल मजुरी. माय बापा हो, करत असे मोल मजुरी या आपल्या पोटासाठी. र र र र माझ्या दादा, र र र र एका शाहिरा.
माझ्या दादा, माझ्या शाहिरा.
हो र र र र एका शाहिरानं, र र र र एका शाहिरा. आपल्या पोटासाठी बिचारी खेडोपाडी हिंडायची. पण एक दिवस काय झालं माय बापू हो?
काय झालं?
अरे हिंडता हिंडता पा अचानक काय झालं? अरे हिंडता हिंडता पा अचानक अरे गोंडीन आणि गोसायाची हो. माय बापू हो, काय झालं?
हॅलो. साहेब, साहेब, तुमचं टाइम झालं आणि आता याच्यानंतर
तुम्ही आले का पाहुणे? तर काय झालं माय बापू हो? हिंडता हिंडता पा अचानक गोंडीन आणि गोसायाची. अरे बाबा, तर म्हणायचं आहे, हिंडता हिंडता पा अचानक आणि पहा त्या हाली काय बाबा तिने भेट झाली गोंडीन आणि गोसायाची. र र र र माझ्या दादा, र र र र
माझ्या दादा,
र र र र माझ्या दादा, र र र र दादा भेट झाली आणि त्या गोसायाच्या अंगी काम वासना जागृत झाली. कशी?
कसे?
पाहून गोंडींचे सुंदर स्वरूप, अरे पाहून गोंडींचे सुंदर स्वरूप आणि बघा त्या ठाई हो, हो, हो. एवढी सुंदर ते पोरगी होती, एवढा माणूस त्या पोरीवर वाईट दृष्टी करायला लागला. गोसाई बाबा, प्रत्येक लोक विश्वास करतात त्याच्यावर, विश्वास करतात, पण त्या पोरीला पाहून त्याची कामवासना जागृत झाली. त्या पोरीवर डोळा टाकला आणि काय करायला लागला माय बापू हो? पाहून गोंडींचे सुंदर स्वरूप पाहत्या ठाई कळा कळा झोमू लागला, हात पकडायला लागला, काही पाय पडायला लागला, साडी पडायला लागला. अरे कळा कळा झोमू लागला, काम वासना बापाची. झोमू लागला, हात पकडायला लागला, काही पदर पकडायला लागला, काही साडी पकडायला लागला. पण ते दादा पोरगी नाराज नाही झाली.
असं?
नाराज नाही झाली. तिने काय प्रश्न निर्माण केले?
काय?
म्हणे गोसाई बा काहून? काही नाही म्हणते, मला तू खूप आवडली. मला आवडलीच काय, मला तुला बायको बनवायची आहे.
बापा बापा.
तू माझ्याशी लग्न कर.
हा.
ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही, मलाही लग्न करायचं आहे. शेवटी मी कुवारी छाव ना, मला चांगला पोरगा पाहिजे, चांगला माणूस पाहिजे.
बरोबर आहे.
पण केव्हा केव्हा लग्न करीन? गोसाई बाबा, जर मी तुमची बायको जर व्हायचं आहे, मला व्हायचं आहे, तर माझ्या एका प्रश्नाचे उत्तर द्या. प्रश्नाचे उत्तर?
हा.
कोणत्या प्रश्नाचे उत्तर? पाहते गोडीबाई का म्हणते माय बापू हो.
काय काय म्हणते?
अरे गोंडीन म्हणे गा, अगा ऐका गोसाई, मी हात जोडता पाय जोडता, हे नाही पटवणार आपल्याला.
नाही नाही नाही.
का गोंडीन म्हणे गा, ऐका गोसाई, अहो तुमचे पटणार नाही माझ्या प्रश्नाची, तुम्ही तोड द्यावी आणि तेव्हाच बायको करावी ऐका गोसाई.
हाय हाय. माझ्या प्रश्नाचे तेव्हा बायको करावी ऐका गोसावे. प्रश्नाचे तोड द्यावे तेव्हा बायको करावी ऐका गोसा.
ओ गोंडीन म्हणे गा, ऐका गोसाई, तुमचे पटणार नाही माझ्या प्रश्नाची, तुम्ही तोड द्यावी आणि तेव्हाच बायको करावी ऐका गोसाई.
माझ्या प्रश्नाचे तोड द्यावे तेव्हा बायको करावी ऐका गोसावे. प्रश्नाचे तोड द्यावे तेव्हा बायको करावी ऐका गोसावे.
म्हणते विचार प्रश्न.
हो हो हो.
हा माय बाप होते काय म्हणते?
काय?
तर गोसाई बाबा बायको करायची आणि मला तुम्हाला हो म्हणते, तर मला अशा ठिकाणी हात लावा मला मला अशा ठिकाणी हात लावा का मी हक्काने तुमची बायको झाली पाहिजे.
हा. लावा.
<laughs> गोसाईला खुशी झाली. म्हणते हात लावून बायको कर म्हणते, तर तो काय करते, असा हात धरते. काय म्हणते माझ्या बरोबर. त्यावेळेस प्रश्न निर्माण झाला, प्रश्न निर्माण झाला.
होता.
काय म्हणते ते कोणी, काय म्हणते माय बाप हो, तुम्ही हात धरता, हात धरता, हात धरण्याचं ठिकाण, हात धरण्याची ताकद हे कोणामध्ये आहे? जर हात धरा तर तुम्ही माझे कोण व्हाल? गोसाई बाबा माहित आहे का तुम्हाला? म्हणजे कोण होईल? माझे हात धरता तुम्ही व्हाल भासा, मी तुमची आका होईल, तुमची आका होईल, तुम्ही माझे भासे व्हाल. लक्षात ठेवा, त्या आकाच त्या आईच्या ठिकाण आहे हात धरण्याचं तिथे. म्हणून ते म्हणते माझे हात धरता तुम्ही व्हाल भासा, याचा विचार करा जरासा, ऐका गोसाई, माझ्या प्रश्नाची तुम्ही तोड द्यावी, तेव्हा बायको करावी, ऐका गोसाई.
माझ्या प्रश्नाचे तोड द्यावे तेव्हा बायको करावी, ऐका गोसाई. प्रश्नाचे तोड द्यावे तेव्हा बायको करावी, ऐका गोसाई.
माझे हात धरता तुम्ही व्हाल भासा, याचा विचार करा जरासा, ऐका गोसाई, माझ्या प्रश्नाची अहो तोड द्यावी ना तेव्हा बायको करावी, ऐका गोसाई.
माझ्या प्रश्नाचे तोड द्यावे तेव्हा बायको करावी, ऐका गोसाई. प्रश्नाचे तोड द्यावे तेव्हा बायको करावी, ऐका गोसाई.
म्हणजे मी तुझा हात धरतो तर तू माझी म्हणजे आत्या होतो आणि मी त्या भासा होतो. हो, तर मग ते आता कसं करू, असा डोक्यावर हात ठेवते. <laughs> मग ते बापा तुम्हाला अजून अधिकार माहित नाही, बायको करायला चालली
चालल्या वट्टाने सामो सामो.
याचा अर्थ तुम्ही अभ्यासू ना, तुम्ही फुके पंडित हा म्हणते.
हा.
तुम्हाला माहित आहे म्हणजे डोईवर हात ठेवण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर काय म्हणते ते, डोईवर हात ठेवता तुम्ही व्हाल पिता, डोक्यावर हात ठेवण्याचा अधिकार बापाचा. तुम्ही माझ्या जर डोक्यावर हात ठेवत असाल तर मी तुमची पोरगी झाली आणि या पोरीबरोबर लग्न करा, या पोरीबरोबर लग्न कराल का? म्हणून डोईवर हात ठेवता तुम्ही व्हाल पिता, बोल राम याची सीता ऐका गोसाई, माझ्या प्रश्नाची तुम्ही तोड द्यावी ना तेव्हा बायको करावी, ऐका गोसाई.
माझ्या प्रश्नाचे तोड द्यावे तेव्हा बायको करावी, ऐका गोसाई. प्रश्नाचे तोड द्यावे तेव्हा बायको करावी, ऐका गोसावी.
ओ डोईवर हात ठेवता तुम्ही व्हाल पिता, बोले राम याची सीतान ऐका गोसाई, माझ्या प्रश्नाची तोड द्यावी ना तेव्हा बायको करावी, ऐका गोसाई.
माझ्या प्रश्नाची तोड द्यावे तेव्हा बायको करावी, ऐका गोसावी. प्रश्नाचे तोड द्यावे तेव्हा बायको करावी, ऐका गोसावी.
म्हणते हात धरतो, डोक्यावर हात ठेवतो तरी होत नाही, तर मग तो पाठी मागून जातो. असा पाठीमागे गेला तर पाठीला हात लावतो, काही केसाले हात लावतो, <laughs> तरी प्रश्न निर्माण झाला. पुन्हा ते गोणीबाई का सांगते?
काय सांगते?
पाठीमागून येता काय करता तुम्ही? हे काय करून राहिले? पाठीमागून येता व्हाल पाठचा बंधू, म्हणजे तुम्ही माझे लहान भाऊ आहात. बहिणीले बायको करा, हं?
नाही.
बहिणीले बायको करावी का? म्हणून म्हणते पाठीमागून येता व्हाल पाठचा बंधू, का फिरला तुमचा मेंदून ऐका गोसाई, माझ्या प्रश्नाची तुम्ही तोड द्यावी ना तेव्हा बायको करावी, ऐका गोसाई.
माझ्या प्रश्नाचे तोड द्यावे तेव्हा बायको करावी, ऐका गोसावी. प्रश्नाची तोड द्यावे तेव्हा बायको करावी, ऐका गोसावी.
पाठीमागून येता व्हाल पाठचा बंधू, का फिरला तुमचा मेंदून ऐका गोसाई, माझ्या प्रश्नाची तुम्ही तोड द्यावी ना तेव्हा बायको करावी, ऐका गोसावी.
माझ्या प्रश्नाचे तोड द्यावे तेव्हा बायको करावी, ऐका गोसावी. प्रश्नाचे तोड द्यावे तेव्हा बायको करावी, ऐका गोसावी.
तर माय बापो पाठीमागून पुन्हा समोर येते. बाई मध्ये आता मी पागल झालो म्हणते, पागल झालो, पागल झालो म्हणते आता. तर मग तो काय करतोय दादा? तो गोसाई त्या पोरीच्या स्तनाले हात लावतो. ते रडत नाही, ते काही म्हणत नाही, फक्त त्याला प्रश्नाचे उत्तर देते दादा. त्याला शिकवते, त्याला शिकवते आणि सांगते, तुम्ही स्तनाले हात लावलं काही हरकत नाही, पण तिचा अधिकार कोणाचा आहे? कोणाचा आहे? कोणाचा अधिकार आहे? तर सांगते, काय म्हणते तो? माझे स्तन धरता तुम्ही व्हाल पुत्र, माझे स्तनाल जर आता तुम्ही माझे पुत्र व्हा, या मायले बायको करा का?
नाही.
या मायले बायको करा.
नाही, नाही.
माझे स्तन धरता तुम्ही व्हाल पुत्र, शोधा पुराण आणि शास्त्र ऐका गोसाई, माझ्या प्रश्नाची तुम्ही तोड द्यावी ना तेव्हा बायको करावी, ऐका गोसाई.
माझ्या प्रश्नाची तोड द्यावे तेव्हा बायको करावी, ऐका गोसावी. प्रश्नाची तोड द्यावे तेव्हा बायको करावी, ऐका गोसावी.
माझे धरता तुम्ही व्हाल पुत्र, स्वतः पुराण आणि शास्त्र ऐका गोसाई. माझ्या प्रश्नाची तुम्ही तोड द्यावी ना, तेव्हाच बायको करावी, ऐका गोसाई.
प्रश्नाचे तोड द्यावे, तेव्हा बायको करावी, ऐका गोसाई. प्रश्नाचे तोड द्यावे, तेव्हा बायको करावी, ऐका गोसाई.
शाहीर साहेब, कोण्या ठिकाणी हात लावून त्याला बायको केली दिले तर गुरु सदाशिव, अरे गुरुमूर्ती, गुरु लक्ष्मण कबल करती. माझ्या प्रश्नाची तुम्ही तोड द्यावी, तेव्हा बायको करावी, ऐका गोसाई.